गेल्या अनेक वर्षांपासून राखी सावंत तिच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनाभोवती असलेल्या तिच्या धाडसी विधानांमुळे मीडियाच्या मथळ्यात आहे. बरं, ही वेळही काही वेगळी नाही, कारण राखीच्या पाकिस्तानमध्ये लग्न करण्याच्या इच्छेने चाहत्यांना आश्चर्यचकित केले आहे की तिने तिच्या मुलाखतीत दावा केल्याप्रमाणे तिला खरोखर लग्नाचा प्रस्ताव आला आहे का? नमस्कार, मी अमृता आपलं इनसाइड स्टोरीमध्ये स्वागत करते. मंडळी, राखी सावंत हिने एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये अग्निचक्र या चित्रपटातून तिच्या कारकिर्दीची सुरुवात केली, ज्यामध्ये तिने तिचे नाव रुही सावंत असे ठेवले होते. मनोरंजन जगात तिचा प्रवास कौतुकास्पद राहिला आहे. त्याशिवाय राखी सावंत तिच्या दोन लग्नांमुळे चर्चेत आली. तिने पहिलं लग्न दोन हजार एकोणीस मध्ये रितेशशी केलं आणि दोन हजार बावीस मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. त्यानंतर राखीने आदिल खान दुराणींशी लग्न केलं आणि त्यांचंही भांडण लवकरच चर्चेत आलं. राखी सावंतने आदिल विरुद्ध घरगुती हिंसाचाराचे गुन्हे दाखल केले होते. त्यांचे लग्नही संपले आणि आदिलने दुसरे लग्न केले. या दरम्यान राखी दुबईमध्ये राहत आहे आणि तिने तिसऱ्यांदा लग्न करणार असल्याचे सांगितलं आहे. तिने याबद्दल विनोद केला आहे की नाही हे स्पष्ट नसले तरी तिच्या विधानांमुळे तिच्या चाहत्यांमध्ये पुन्हा एकदा उत्साह निर्माण झालाय. तिने असाही खुलासा केला की तिला अनेक लग्नाच्या संधी मिळाल्या आहेत, ज्यांनी तिच्या मागील लग्नांमध्ये तिचा किती छळ झाला होता हे पाहिलंय. तिने पुढे सांगितले की ती एका संभाव्य व्यक्तीची निवड करेल. ती एका मुलाखतीत राखी सावंतने तिच्या लग्नाची माहिती तिचा संभाव्य प्रियकर दोदी खान, जो एक पाकिस्तानी अभिनेता, निर्माता आणि एक पोलीस अधिकारी आहे, त्याला दिली. राखीने सांगितले की लग्न इस्लामिक परंपरेनुसार पाकिस्तानमध्ये होईल, तर रिसेप्शन भारतात होईल. राखीने असेही सांगितले की त्यांचा हनीमून स्वित्झर्लंड किंवा नेदरलँड्समध्ये होईल आणि त्यानंतर ती तिच्या पतीसोबत दुबईमध्ये स्थायिक होईल. राखीने दुबई आणि युएस सारख्या देशांमध्ये आनंदाने स्थायिक झालेल्या भारतीय आणि पाकिस्तानी जोडप्यांची उदाहरणे अधोरेखित केली आणि अशा युनियन्समुळे दोन राष्ट्रांमध्ये शांतता आणि समजूतदारपणा वाढतो यावर भर दिला. तिचं म्हणणं असं आहे की भारतीय आणि पाकिस्तानी एकमेकांशिवाय राहू शकत नाहीत. मला पाकिस्तानी लोक आवडतात आणि तेथे माझे अनेक चाहते आहेत. स्पोर्ट्स लिजंड सानिया मिर्झाच्या सीमापार लग्नाची चर्चा करताना राखीने तिच्या निर्णयाचं कौतुक केलं, परंतु घटस्फोटामागील कारणावर भाष्य करणं टाळलं. भारतीय आणि पाकिस्तानी यांच्यातील विवाह एकतेचे प्रतीक आहे आणि दोन्ही राष्ट्रांमधील बंध दृढ करण्याची क्षमता आहे, असं तिने सांगितलं.
पाकिस्तानमध्ये लग्न करण्याच्या तिच्या योजनांसह राखीला एक सुंदर आणि अर्थपूर्ण प्रवास तयार करण्याची आशा आहे, जी सीमा, संस्कृती आणि पूर्वग्रहांच्या पलीकडे जाऊन प्रेम आणि नातेसंबंधांबद्दल तिचा अनोखा दृष्टिकोन आणि मोकळेपणा दर्शवतो. मंडळी, भारत आणि पाकिस्तान विवाह नातेसंबंध अजून घट्ट होतील असंही तिचं म्हणणं आहे. राखी सावंत यांच्या या निर्णयावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच Inside Story पाहण्यासाठी इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.